नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात साखर न वापरता फ्रीजशिवाय वर्षभर टिकणारं कोकम पावडर प्रिमिक्स कसं बनवायचं. आपल्याला माहितीच आहे कोकम खूप औषधीयुक्त आणि पित्तनाशक आहे. गरमीच्या दिवसांमध्ये तर याचा खूपच फायदा होतो, कारण उन्हाळ्यामध्ये आपली पचनशक्ती खूप कमी झालेली असते. हे प्रिमिक्स जर तयार असेल ना तर गरमीमध्येच नव्हे तर वर्षभर यापासून आपण अगदी झटपट 10 पेक्षा जास्त पौष्टिक रेसिपीज बनवू शकतो. यामुळे पित्ताचा त्रास तर होणारच नाही आणि गरमीमध्ये उलटी आणि डोकेदुखीचा सुद्धा त्रास होणार नाही. अतिशय सोप्या पद्धतीने हे प्रिमिक्स आणि त्यापासून 4 रेसिपीज कशा बनवायच्या ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम कोकम घेतलेलं आहे. सुकून घेतलेलं जे कोकम असतं ना ते इथे मी वापरलेलं आहे. याऐवजी आमसूल सुद्धा वापरू शकता. आता हे सुकलेलं कोकम आहे त्यामुळे याला थोडा वेळ भिजवून घ्यावं लागेल. तर सुरुवातीला 1 ते 2 वेळा हे स्वच्छ धुवून घ्यायचं. आमसूल जर वापरणार असेल ना तर ते भिजत ठेवायची काही गरज लागत नाही. हे सुकलेलं आहे, कठीण आहे, त्यामुळे थोडा वेळ हे भिजवून घ्यावं लागेल. 100 ग्रॅमच इथे मी कोकम वापरलेलं आहे, पण प्रिमिक्स भरपूर बनून तयार होणार आहे. अगदी हलक्या हाताने पाण्यामध्ये हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे पाणी सगळं काढून टाकायचं. आता यामध्ये हलकंसं गरम असलेलं पाणी घेतलेलं आहे. कोकम व्यवस्थित बुडतील इतपत यामध्ये पाणी घेतलं. 15 ते 20 मिनिटे आपल्याला हे भिजवून घ्यायचे. तर हे पहा, 15 ते 20 मिनिटानंतर याची सगळी साल बाजूला होत आहे. यामध्ये ज्या छोट्या छोट्या बिया असतात ना त्या काढून टाकायच्या, फक्त साल आपल्याला घ्यायचे. तर याची सगळी साल काढून घेतलेली आहे. आता हे जे उरलेलं पाणी आहे ना ते टाकून न देता भाजीसाठी किंवा रस्सा भाजीसाठी वापरू शकता. ही भिजलेली साल मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. अगदी थोडंसं पाणी घालायचं, भिजवून घेतलेलं पाणी सुद्धा वापरू शकता. मिक्सरला 3 ते 4 वेळा चांगलं फिरवून घेतलेलं आहे. आता ही जी पेस्ट आहे ना ती एका मेजरिंग कपमध्ये मी काढून घेतलेली आहे. अर्धा कप ही पेस्ट आहे. त्याच कपने 1 कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी गुळाची पावडर वापरलेली आहे, यामुळे सुकायला जास्त दिवस लागणार नाहीत. गुळाची पावडर थोडीशी कोरडी कोरडीच असते, त्यामुळे सुकायला जास्त दिवस लागत नाही. पण याऐवजी बारीक किसून घेतलेला जर गूळ घेतला तर सुकायला थोडेसे जास्त दिवस लागतील. यामध्ये साखरेचा वापर अजिबात केलेला नाही. अर्धा कप कोकम पावडर आणि 1 कप गुळाची पावडर वापरलेली आहे. पण कोकमची पेस्ट जर जास्तच पातळ झाली असेल तर 1 कपपेक्षा जास्त गुळाची पावडर वापरावी लागेल. तेवढा गूळ वापरला तर सुकायला सुद्धा जास्त दिवस लागणार नाहीत. तर गूळ आणि ही कोकमची पेस्ट चांगली मिक्स करून घेतली. पसरट मोठ्या ताटांमध्ये ही पेस्ट काढून घ्यायची, पातळ लेअर बनवून घ्यायचा. जितका पातळ लेअर असेल ना सुकायला सुद्धा जास्त दिवस मग लागणार नाहीत. आता सुकायला 3 ते 4 दिवस तर लागतीलच, त्यामुळे प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एखादं भांडं ठेवायचं आणि त्यावरती ही ताटं ठेवायची, म्हणजे एवढ्या दिवसांमध्ये याला मुंग्या सुद्धा लागणार नाहीत. आता हे उन्हामध्ये अजिबात सुकवायचं नाही, तर फॅन खाली किंवा खिडकी शेजारी हवेशीर याला सुकवून घ्यायचंय. ज्या रूममध्ये चांगली हवा येते ना त्या रूममध्ये ठेवू शकता. 4 दिवस आपल्याला हे चांगलं सुकवून घ्यायचंय, कारण यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, साखर वापरलेली नाही, त्यामुळे सुकायला थोडेसे जास्त दिवस लागू शकतात. या 4 दिवसांमध्ये रोज याला उलथाण्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. 3 दिवसांनी तुम्ही पाहू शकता यातला ओलसरपणा बराचसाच कमी झालेला आहे, पण अजून पूर्णपणे सुकलेलं नाही. तर 4 दिवस मी हे चांगलं सुकवून घेतलेलं आहे. 5व्या दिवशी तुम्ही पाहू शकता हे अगदी कोरडं झालेलं आहे, हाताला अजिबात चिकटत नाही.
यामध्ये ओलसरपणा राहू द्यायचा नाही, नाहीतर प्रीमिक्स जास्त दिवस मग टिकणार नाही किंवा आपल्याला मग हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवावं लागेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलं, 2 ते 3 वेळा फिरवून घेतलं. हे पहा, मस्त याची बारीक कशी पावडर बनवून तयार झालेली आहे. हवं तर ही पावडर तुम्ही चाळून सुद्धा घेऊ शकता. तर हे पहा, साखर न वापरता गुळाचा वापर करून अतिशय पौष्टिक कोकम पावडर बनवून तयार झालेली आहे. मस्त चटपटीत बनवण्यासाठी एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकली, चवीपुरतं यामध्ये मीठ घातलं, चांगलं हे मिक्स करून घेतलं. हे प्रीमिक्स आहे त्यामुळे या दोन गोष्टी ॲड केलेल्या आहेत, त्यामुळे यापासून बनणाऱ्या रेसिपीज सुद्धा अगदी झटपट बनतील. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजशिवाय सुद्धा हे स्टोअर करून ठेवू शकता. पण तुम्हाला जर वाटत असेल यामध्ये गुळामुळे थोडासा ओलसरपणा आहे तर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता यापासून झटपट पौष्टिक रेसिपीज कशा बनवायच्या ते पाहूयात. कोकम सरबत बनवण्यासाठी एका ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे. माठातलं पाणी सुद्धा वापरू शकता किंवा 2 ते 3 बर्फाचे खडे सुद्धा यामध्ये वापरू शकता. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे ही पावडर ॲड केली. जास्त जर गोड आवडत असेल तर 2.5 चमचे पावडर ॲड करू शकता. आता यामध्ये बाकीचं काहीही घालायची गरज नाही. जिरे पावडर आणि मीठ अगोदरच यामध्ये मिक्स करून घेतलंय. तर हे पहा, फक्त 2च मिनिटाच्या आत मस्त थंडगार पित्तनाशक कोकम सरबत बनवून तयार झालेलं आहे. कोकम सब्जा सरबत बनवण्यासाठी एका ग्लासमध्ये आईस क्यूब्स घेतले. यामध्ये 2 चमचे भिजवून घेतलेला सब्जा घेतला. 2 चमचे यामध्ये आपण बनवून घेतलेलं हे प्रीमिक्स घेतलं. यामध्ये पाणी घ्यायचं आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट एवढ्या गरमीमध्ये मस्त थंडावा देणारं कोकम सब्जा सरबत बनवून तयार झालेलं आहे. आवडत असेल तर यामध्ये लिंबू पिळून घेऊ शकता, चाट मसाला सुद्धा घेऊ शकता. आपल्याला आवडेल त्याप्रमाणे यापासून आपण सरबत बनवू शकतो. कोकम मसाला ताक कसं बनवायचं ते सुद्धा पाहूयात. तर अगदी थोडंसं आलं आणि मिरची मी कुटून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये 1 वाटी दही घेतलं, त्याच वाटीने 1 ते 1.5 वाटी पाणी घ्यायचं. रवीच्या साह्याने चांगलं हे फेटून घेतलं. मस्त घट्टसर ताक बनवून आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये वाटून घेतलेलं आलं आणि मिरची काढून घेतली. यामध्ये 2 चमचे हे कोकम पावडरचं प्रीमिक्स घेतलं. पुन्हा रवीच्या साह्याने चांगलं फेटून घेतलं. गरज असल्यासच थोडंसं मीठ ॲड करू शकता. तर हे पहा, 2च मिनिटात मस्त चटपटीत कोकम मसाला ताक बनवून तयार झालेला आहे. या प्रीमिक्सपासून जर हे मसाला ताक बनवलं ना, रोज तुम्ही 1 ग्लास बनवून तर नक्कीच प्याल, इतकं हे चवीला छान बनतं. थोडीशी कोथिंबीर आणि जिऱ्याची पावडर यावरती टाकलेली आहे. आता हे प्रीमिक्स वापरून सगळ्यांची आवडती Solkadhi कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये एक छोटी मिरची आणि थोडंसं आलं घातलं. तर सुरुवातीला हे मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घेतलं. त्यानंतर यामध्येच 2 चमचे हे कोकम पावडर प्रीमिक्स ॲड केलं. थोडंसं पाणी घालायचं आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हे पहा, 2 ते 3 वेळा हे फिरवून घेतलेलं आहे. खोबऱ्याच्या निघालेल्या दुधामुळे याला रंग सुद्धा मस्त आलेला आहे. ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे. एखाद्या सुती कापडामध्ये सुद्धा गाळून घेऊ शकता किंवा या पद्धतीचं जर गाळणं असेल ना तर त्याने सुद्धा गाळून घेऊ शकता. नारळाचं दूध आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 वेळा ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलं. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, पुन्हा हे 2 ते 3 वेळा मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं.
ही पेस्ट पुन्हा गाळून घ्यायची, नारळाचं सगळं दूध काढून घ्यायचं. तर या पद्धतीने 2 ते 3 वेळा ही प्रोसेस मी केलेली आहे. आणि हे पहा, मस्त आपली Solkadhi बनवून तयार झालेली आहे. यामध्ये मीठ, गूळ, इतर कुठलाही मसाला घालायची आता गरज नाही. अगदी झटपट ही Solkadhi बनलेली आहे. कोकम भिजत ठेवायची वगैरे काहीच गरज लागत नाही. मस्त घट्टसर अतिशय चविष्ट आणि पौष्टिक Solkadhi बनवून तयार झालेली आहे. 4 रेसिपीज मी बनवून दाखवलेल्या आहेत, पण यापासून 10 पेक्षा जास्त रेसिपीज तुम्ही बनवू शकता. सांबर बनवतो त्यामध्ये सुद्धा ही पावडर ॲड करू शकता. कोकमचं सार सुद्धा यापासून बनवू शकता. कोकम आणि खोबऱ्याची चटणी सुद्धा बनवू शकता. एकदा जर हे प्रीमिक्स तयार असेल ना, अगदी झटपट या सगळ्या रेसिपीज बनतील. तर हे प्रीमिक्स नक्की बनवून ठेवा. यापासून बनणाऱ्या सगळ्या रेसिपीज लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडतील. विशेषतः यापासून बनलेलं मसाला ताक आणि Solkadhi नक्की बनवून पहा. चवीला अतिशय छान आणि चटपटीत बनतात. आणि प्रीमिक्स जर तयार असेल तर आपण पाहिजे त्यावेळी अगदी झटपट बनवू शकतो. महत्त्वाचं म्हणजे हे प्रीमिक्स जर तयार असेल ना तर बनवायचा कंटाळा सुद्धा येत नाही. हे पहा किती मस्त घट्टसर असं हे मसाला ताक आणि Solkadhi बनलेली आहे. मिरची नाही घातली ना तर या दोन्ही गोष्टी लहान मुलं सुद्धा खूप आवडीने पितील. मस्त थंडगार आणि चटपटीत अशा या रेसिपीज बनवून तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.